एकच टाळी झाली, एकच टाळी झाली, चंद्रभागे वाळवंटी. एकच टाळी झाली, चंद्रभागे वाळवंटी. माझा ज्ञानराजा, माझा ज्ञानराजा, गोपाळा. जुना मठ, त्याचा जीर्णोद्धार झाला, इतर आवाराचं काम झालं, आता हॉलचं काम चालू आहे, हॉल कंपाऊंडचं, आणि आणखी 25 ते 30% आणखी काम बाकी आहे. पण मंदिर पूर्ण झालं आणि विचार केला की कळस बसवला पाहिजे. कळस बसवून घेऊ म्हणून 18 नोव्हेंबरपासून 25 नोव्हेंबरपर्यंत कलशारोहणाचं नियोजन केलं. तुम्हाला सगळ्यांना यायचं आहे. रीतसर फोन पत्रिका सगळं येणार आहे, पण आता या निमित्तानं आपण एकत्र आहोत म्हणून लगेच सांगते. प्रवीणदादा आहेत, मुकुंददादा आहेत, जयरामदादा, आपल्यालाही आपण तर असणारच आहात तिकडे सगळेजण, सगळ्यांना बरं महाराज. डिगे दादांनाही निमंत्रण. श्रीकांत दादा, मी तुम्हाला तर मागेच बोलले फोनवरती, सहाणे भाऊंना, संजय भाऊंना बोलायचं राहिलं होतं. निपाणी गावकऱ्यांना सगळ्यांनाही निमंत्रण आहे, पिंपळगावकरांना, की आपण सगळेजण त्या कलशारोहणाच्या सोहळ्यासाठी या. खूप दिव्य, खूप भव्य असा सोहळा. रोजचा कीर्तनकाराचा हार पंढरपुरातून येणार आहे. महाराष्ट्रातले जे सर्व नवोदित ज्येष्ठ कीर्तनकार मंडळी आहेत तर ते त्यांची सदिच्छा भेट आहे आणि ज्येष्ठ कीर्तनकारांचे कीर्तन आहेत. जसं की पंढरपूर विठ्ठल मंदिर समितीचे अध्यक्ष औसेकर बाबांचं कीर्तन, दस्तापूरकर बाबांचं कीर्तन, पाचपूर बाबांचं कीर्तन, भगवानगडाचे महंत, नारायणगडाचे महंत आणि साखरे बाबांचा काला ठेवलेला आहे. जागराज कीर्तन माझ्याकडे ठेवलं आहे. साखरे बाबांचा काला ठेवण्यापाठीमागे एक कारण आहे की त्या संस्थांचा इतंभूत इतिहास साखरे बाबांना माहिती आहे. मग ते संस्थान कसं उभं राहिलं हे साखरे बाबा सांगू शकतात, म्हणून त्यांना नियोजित केलेलं आहे काल्याच्या कीर्तनासाठी. आणि पहिल्यापासून संस्थांना खूप मदत, मुली कधी कीर्तनात असल्या योगायोगानं तर त्या लेकरांना माया करणं, मनाबाळांनो कीर्तनात गायन करा, पखवाज वाजवा, ही संधी देणं मुलींना, म्हणजे एक विशेष त्यांचं प्रेम माया संस्थांवरती आहे. साखरे महाराजांचं काल्याचं कीर्तन आहे. तर त्या संस्थांच्या त्या दिव्य सोहळ्यासाठी तुम्हाला निमंत्रण. आणि दुसरी गोष्ट, महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यातलं लेकरू तिथे शिकायला आहे. महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर मराठी जिथे बोलल्या जातं, जसं की आंध्रात काही भाग मराठी बोलतो, मध्य प्रदेशमध्ये अगदी बुऱ्हाणपूर तालुक्यात बऱ्यापैकी मराठी बोलतात, त्यांना समजतंही. गुजरातमध्ये सुद्धा, तेलंगणातली काही लेकरं आहेत, काही कर्नाटकातले आहेत, असं महाराष्ट्राबाहेरच्याही मुली तिथे कथा कीर्तनाचा अभ्यास करण्यासाठी आहेत. खूप साऱ्या मुली कीर्तनकार कथाकार म्हणून अगदी चांगल्या पद्धतीनं ज्ञानोबा तुकोबारायच्या विचाराची उपासना जोपासना करतायत. आपल्याही भागातल्या भरपूर आहेत. दादा तुम्हाला माहिती असं म्हणून सांगते, आता जी आत्ता आली ना उशिरा, ती ज्ञानेश्वरी निमसे, तुझं गाव कोणतं आहे बाळा?
धुमाळवाडी, अकोले.
धुमाळवाडीची आहे ती. तिचं कीर्तन झालं 7 ते 9 कुठेतरी याच भागात. कुठे झालं? बरं, तिथं कीर्तन झालं तिचं. आणि तिला माहिती होतं का आज दिदींचं कीर्तन आहे. मी म्हटलं कशाला इथे तू कीर्तन करून पुन्हा इकडं प्रवास करणार? नाही म्हणे मी येणारच आहे. तिचे बाबा पण आलेले आहेत. अशा खूप साऱ्या मुली या भागातल्याही शिकायला आहेत. खूप गोड आवाज आहे तिचा, खूप चांगल्या पद्धतीने लेकरं अभ्यास करतात. तर हा सगळा सेवेचा भाग, सेवा कार्य त्या ठिकाणी चालू आहे. 250-300 लेकरं एका छत्राखाली सांभाळणं, कुठली मदत नसताना, ही एक साधारण किंवा सोपी गोष्ट नाही आहे. पालक लोक खूप चांगले आहेत, ते नेहमी संस्थेबाबतीत, देवस्थानबाबतीत सजग आहेत आणि त्यांच्या सगळ्यांच्या अंतःकरणात सेवाभाव आहे. कुठल्या गोष्टीची कमतरता त्रुटी वाटली तर सगळेजण मदतीला पुढे असतात. तर तुम्हाला सगळ्यांना, पिंपळगावकरांनाही माझं आवाहन आहे, ज्या पवित्र कार्याला देवस्थानच्या जीर्णोद्धारासाठी महाराष्ट्रभरातून लोकांनी मदत केली, तर त्या पवित्र कार्य अजून ते पूर्ण नाही झालेलं, 25-30% बांधकाम अजून बाकी आहे आणि असंच लोकांच्याच मदतीतून ते होणार आहे. कुणाच्या लाख रुपये आम्ही प्राधान्य देणार नाहीत, पण लोक.